नमस्कार, मी गीता कारेकर, गीता फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 42 साईजचा कटोरी कटिंग बघणार आहोत, ते पण Direct ब्लाऊजवरून माप घेऊन, जुन्या ब्लाऊजवरून. तर आपली उंची, पूर्ण उंची आहे 14.5, त्यात 1 इंच प्लस करून 15.5वर खून करून घ्यायची. नंतर 6वर आपण मुंड्याचं माप काढण्यासाठी छातीला भागिले 6 करून जे येतात त्याच्यावर मुंड्याची लाईन टाकायची. माझे 7 आले, मी 7वर लाईन मारते आणि इथे शोल्डरची रेघ ओढून त्याच्यावर आपल्याला शोल्डर टाकायचे आहे. छाती आहे 42 इंच आणि हे अप्पर चेस्टचं माप आहे, फुल बस्ट आहे 44 इंच. तर शोल्डर बघूया आपण या कस्टमरची किती आहे. शोल्डर काढण्याची सोपी पद्धत दाखवली आहे मी इथे. अशा पद्धतीने शोल्डर बघायची किती आहे आणि तेवढी शोल्डर टाकून द्यायची. 6.5 इंच शोल्डर आली, 6.5वर मार्क केला. नंतर आपल्याला परत एकदा मी उंची मोजून घेते, त्यातून आपल्याला गळा मायनस करायचा आहे. पाठचा गळा किती येतो हे समजत नाही, तर मग अशा पद्धतीने पाठीची पट्टी मोजून घ्यायची. ती 6 इंच भरली तर त्यात अर्धा इंच 0.75 इंच मार्जिन ठेवून आपण खून करून घेऊयात आणि मग आपला गळा परफेक्ट निघतो किती इंचाचा आहे ते. आता त्यामध्ये त्यानुसार मी गळा माझ्या पद्धतीने शोल्डर कमी करून घेतली आणि अर्धा इंच मार्जिन द्यायचं आहे. मार्जिन नाही, सॉरी, मुंड्यासाठी, पाठीमागच्या मुंड्यासाठी अर्धा इंच आपल्याला क्रॉस रेघ ओढून घ्यायचे. आता इथं आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. 42 भागिले 4 तर आपल्याला मिळतात 9.5, 9.5 नाही, 10, 10.5. आता आपल्याला इथून पुढे कमरेचं माप घ्यायचं आहे. पूर्ण ब्लाऊज उघडून अख्खी पट्टी मोजून घ्यायची, फक्त त्यामध्ये आयची पट्टी वजा करून जी कंबर येईल त्याचा चौथा भाग करायचा. कंबर आली 36 इंच, त्याचा चौथा भाग 9 इंच, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच मार्जिन. अशा पद्धतीने आखणी करून आपण सगळ्या रेघा ओढून घ्यायच्या.
अशा एकदम मी सोप्या पद्धतीत तुम्हाला कटिंग दाखवत आहे. आणि मुंड्यासाठी उभी रेख त्याच्यावर अर्धा करून कोपऱ्यातून आपल्याला 1.25 इंच घेऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि फिटिंगच्या लाईनीवरून तिरकस खाली जायचं, म्हणजे आपल्याला मुंडा काखेमध्ये काचत नाही किंवा घट्ट होत नाही. तर आता आपण मुंडा किती येतो हे बघायचं. 10 इंच मुंडा आलेला आहे, तर आपण हा मुंडा 10 इंच भरतो का बघायचा आणि त्या पद्धतीत मुंड्याचा आकार कमी जास्त करून घ्यायचा. कमी झाला असेल तर वाढवून घ्यायचा आणि वाढला असेल तर कमी करून घ्यायचा. हे तर तुम्हाला समजतच असेल. या पद्धतीने आकार फिक्स होतो मुंड्याचा आणि मग नंतर आपल्याला व्यवस्थित मुंडा भेटतो. परत एकदा चेक करून बघायचं आपल्याला हवा तो मुंडा भेटला का, त्याच्यानंतरच आपण कटिंग करायची आहे. तर माझा मुंडा वाढत होता म्हणून मी अर्धा इंच कमी करून घेतला आहे आणि मग तिथून 1.25 इंच खून करून परत त्याचा अर्धा काढायचा या पद्धतीत टेपनी आणि तिथून आकार देत आपल्याला फायनली मुंडा भेटणार आहे. तर अशा पद्धतीत हा फिक्स मुंडा अशा पद्धतीत आपल्याला फायनली मुंडा मोजून मगच आपल्याला कटिंग करायची आहे. तर आता मी शोल्डरचं माप घेतलं, शोल्डर पट्टी किती आहे त्यानुसार मी खून करून घेतली आणि गळा रुंदी मग तिथे ठरते. तर 2.25 वर गळा रुंदी आली शोल्डरवर आणि खालच्या साईडला आपल्याला 0.75 इंच किंवा 1 इंच एक्स्ट्रा ठेवून गळ्याचं माप टाकून घ्यायचं आणि बॉक्स तयार करायचा. नंतर त्याला गोल आकार देऊन मग आपल्याला हे फायनल लुक तयार होतं. आणि आपण आता थोडासा किंचित, कारण जास्त डीप नाही आहे हा गळा, म्हणून मी थोडासाच क्रॉस करून घेते, म्हणजे गळा पडणार नाही. आणि आपण फायनली हे कटिंग करून घेऊयात सर्व. अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाची कटिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे कट मारून घ्यायचा फिटिंगवर आणि गळ्याच्या याच्यावर खुणेवर कट करून घ्यायचं. नंतर आपल्याला टक्सची उंची घ्यायची, टक्स टाकायचा. टक्सची उंची 4.5 इंच आणि सरळ अर्ध करायचं पाठीला आणि टक्स बरोबर भेटतो आपल्याला. मग तिथून 4.5 इंचावर उंची टाकून इकडे अर्धा इंच तिकडे अर्धा इंच टक्स हा मारून घ्यायचा. नंतर असा जोडून तिरपी लाईन तयार होती बघा. पट्टीच्या खाली एक्स्ट्रा कापड दिसतंय ते कट करून टाकायचं, कारण त्याच्यामुळे तिरकं होत नाही. अशा पद्धतीत हे आत्ता कट करायचं नाही, मी दाखवते पुढे कधी कट करायचं ते. अशा पद्धतीत पाठीमागचा गळा तयार झालेला आहे. आता आपण पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे. तर कसा करून घ्यायचा बघा. मी नेहमी पाठीमागचा भाग किंवा katori Blouse असू दे, Direct कापडावरच कटिंग दाखवत आहे. मी पेपर कटिंग करत नाही, तो वेळ वाचतो आपला. कसा कटिंग करते बघा आणि तुम्ही पण ही आयडिया वापरत जा, म्हणजे तुमचा पण वेळ वाचेल. तर आपण पाठीचा भाग जसा आहे तसा आखून घ्यायचा. जेवढ्या सरळ रेघा आहेत तेवढ्या आधी मारून घ्यायचा पूर्ण. खाली पण रेघ मारून घ्यायची, जे आहे जसा आहे तसा छापून घ्यायचा, अर्थात चारी बाजूनी. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या भागाची कटोरी जोडतो तो पार्ट तयार करायचा आहे आणि कटोरी नंतर दाखवणार आहे. लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला आयडियाज येणार नाहीत. जिथे जिथे खून कट गळा मापून घ्यायचा किती आहे तो आणि त्या पद्धतीने गळा टाकून घ्यायचा. आपला गळा आहे 6 इंच, तर 6.5 मी खून केली. तिथून एक बॉक्स तयार करायचा, तिथे बॉक्स तयार करून घ्यायचा चौकोनी आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. मी गोल आकार देणार आहे, तर गोल आकार दिला आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी मुंड्याची छातीच्या चौथ्या भागाची रेघ आहे ती सरळ ओढून घेऊन आधी पाठीच्या मुंड्याचा खून करून घ्यायचं आणि तिथून आतमध्ये अर्धा इंच मुंडा घ्यायचा पुढच्या भागासाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथून 1 इंच क्रॉस म्हणजे कोपऱ्यातून 1 इंचावर खून करून पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार द्यायचा आणि तो मुंडा मोजून बघायचा. आपल्याला 10 इंच हवा होता तर 10 इंच बसला बरोबर.
त्यामुळे आता याच्यात काही छेडछाड करायची नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पुढचा भाग हा पाठीच्या भागापेक्षा थोडासा पाव इंच शोल्डरमधून कमी करायचा मुंड्याच्या साईडला, कारण पाठीचा भाग आपला पुढे ढकलला जातो म्हणून. आणि व्यवस्थित आकार देऊन परत एकदा फिक्स मुंडा मोजून घ्यायचा, भरतोय का. तर 10 10.5 भरला तर आपल्याला 10 पाहिजे, अर्धा इंच आपलं टीपमध्ये जाणार आहे शोल्डर जोडताना. अशा पद्धतीत आपला सगळा व्यवस्थित मुंडा मोजून घेऊन आता आपण कॅल्सीवर टक्स पॉईंटचा माप काढून घेतोय. तर टक्स पॉईंट कसा काढायचा, तर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. मी 11.5वर खून करून घेतली आहे. आणि आपल्याला शंका येत असेल तर सरळ जुन्या ब्लाऊजवर टक्स पॉईंटचं माप घ्यायचं, किती इंचावर कटोरीचं टोक आलेलं आहे त्या पद्धतीत त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा करून खून करून घ्यायची. तिथून खाली 2 इंचावर एक, दोन नाही सॉरी, खालून 2.5 इंचावर म्हणजे पूर्ण उंचीतून कमरेच्या साईडून 2.5 इंचावर खून करून घ्यायची. ही क्रॉस पट्टीसाठी खून असणार आहे आपली. अशी ही खून रेग मारून घेतली. आता त्याच्यावर आपल्याला ह्या साईडला 1.5 इंचाचं फिटिंगचं माप टाकायचं आणि सरळ रेग ओढून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला कटोरी जोडण्याचा भाग कसा तयार करायचा ते बघा. तर मी इथे जे रेग उरलेली आहे फिटिंगच्या आतली जी उरली त्याच्यातून मी बरोबर 3 भाग करायचे, म्हणजेच की छातीचा चौथा भाग, तर छातीचा चौथा भाग आपला जो येईल त्याचे समान 3 भाग करायचे आणि त्यातला एक भाग आपल्याला हा कटोरी जोडण्याच्या पार्टला टाकायचा. म्हणजेच की माझं 3.25 आलं, मी 3.25वर माप टाकलं. आणि आता मुंड्यातून 2 किंवा 2.5 एवढंच, 2 ते 2.5 या दरम्यानच खून करून घ्यायची, याच्यापेक्षा कमीही नाही आणि जास्तही नाही. तर ही अशी एक रेग ओढायची आणि गळ्याकडून एक अशी तिरपी एक ओढायची आणि जो कोपरा तयार होतो तो कोपरा आपल्याला गोल आकार द्यायचा, कारण कटोरीचा आकार हा गोल छान दिसतो. तर कोपरा देऊन जिथं कोपरा आलेला आहे तो गोल करून घ्यायचा आणि आकार छान व्यवस्थित गोल कटोरीचा करून घ्यायचा. या पद्धतीत मी हे आकार दिलेला आहे कटोरीचा. आणि आता आपलं हे मार्किंग करून झालेलं आहे, मापं टाकून झालेले आहेत. आपण आता हे कट करून घेऊया. बघा किती सोप्या पद्धतीने मी कटोरी जोडण्याचा पार्टचं माप कसं घ्यायचं दाखवलं आणि तेवढंच फक्त कट करायचं, म्हणजे आपलं कापड पण वेस्ट जात नाही. या पद्धतीत कट करायचं. खूप छान छान व्हिडिओ मी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवत आहे, तर व्यवस्थित स्किप न करता बघा आणि ही ट्रिक फॉलो करा. तुमच्या एक 100% ब्लाऊज परफेक्ट बसणार, कुठेही चुनी पडणार नाही, मुंड्यातही तुम्हाला घट्ट होणार नाही किंवा सैल होणार नाही. बाही लूज पडली किंवा बाही घट्ट होते आणि छातीला गळ्यापासून लूज पडते असं पण काही तक्रार येणार नाही गिरायकांची. तर आपल्याला क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी कशी काढायची ती बघा. आत्ता ह्या वेळेला आपण जी तिरपी रेघ ओढली होती पाठीमागच्या भागाला अर्धा इंच वर, ती कट करून जे उरले ते माप घ्यायचं. आपलं किती माप आलं, 1.75 इंच माप आलं आपलं टेपवर, हे लक्षात ठेवायचं. आता आपण सुरुवातीला कटोरी काढून घेऊयात. कशी कटोरी काढायची बघा. आता आपण कटोरी जोडण्याचा जो भाग आहे तो गळ्याची लाईन मार्क करून घ्यायची आणि जो कटोरी जोडतो तो आकार ओढून घ्यायचा, खून करून घ्यायची आणि त्याच्या पुढे आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. बघा लक्ष द्या, पुढची जे कटोरीचा आकार दिसतोय त्याचा काही संबंध नाही. आता मी ही 42 44 छातीची, म्हणजे आपलं अपर चेस्ट 42 आहे पण फुल बस्ट 44 आहे, तर त्या मापाची कटोरी काढून ठेवलेली आहे. अशा मी प्रत्येक मापाच्या फक्त कटोऱ्या काढून ठेवलेल्या आहेत किंवा मी स्वतः डायरेक्ट काढून पण दाखवते. तर तुम्हाला हव्या असतील अशा कटोरी काढण्याची पद्धत तर ते पण मी एकदा व्हिडिओ टाकेन, लवकरच करू तो व्हिडिओ. आता ही कटोरी आपली व्यवस्थित बसते कुठे ते बघून आपल्याला माप टाकायचं आहे. जशी आहे तशी कटोरीचं माप टाकायचं, कुठेही कमी जास्त करायचं नाही किंवा मार्जिन वाढवायचं नाही. पूर्ण मार्जिनसहित कटोरी आपण कटिंग केलेली आहे.
ही फक्त कटोरी कटिंग करण्याचं जर तुम्हाला मेथड हवी असेल तर मी ते लवकरच व्हिडिओ बनवेन. आणि आपल्याला टक्सच्या ठिकाणी खुणा करून घ्यायचे आहेत आणि त्या पद्धतीत आपल्याला टक्स मारून घ्यायचं आहे. आपल्या कागदावर टक्सची उंचीचं पण माप असतं, ते आपण नंतर मारूयात. हे चेक करून बघायचं आपली कटोरी बरोबर आहे का उंचीला. हे बघा, बरोबर बसते, अगदी परफेक्ट कटोरी ती निघते. फक्त कटोरीचं कटिंग करून ठेवलेलं आहे मी, वेळ वाचावा म्हणून, बाकी काही नाही. आता तुम्ही म्हणाल की डायरेक्ट कापडावर कटोरी कटिंग दाखवणार होता तर तुम्ही कटोरीचा पार्ट कसा काय घेतला, तर तयार होता, मला जरा अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे म्हणून मी हा कटोरीचा पार्ट घेतलेला आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे डायरेक्ट कटोरी कशी कट करायची कापडावर, तो व्हिडिओ बघा म्हणजे लक्षात येईल तुमच्या, माझ्या चॅनलवर आहे तो व्हिडिओ. आणि त्या पद्धतीत मी ही कटोरी कापून घेते व्यवस्थित, कुठेही कमी पडत नाही किंवा जास्त वाढत नाही कटोरीचं माप, अशा पद्धतीने. आणि आपण आता टक्सचं कट मारून घ्यायचा, टक्सच्या खुणा जिथं होत्या तिथं परत एकदा चेक करून घ्यायची परफेक्ट कटोरी कापली गेली आहे का आपली. आणि आता हे बघा, टक्सची उंचीचं माप मी टाकते आणि असं कात्रीने होल पाडून खाली बिंदू येतो त्याच्यावर खून करून घ्यायची आणि मग तिथं आपल्याला हा टक्स जोडायचा, म्हणजे आपली उंची पण भेटली कटोरीवर. लवकरच हा व्हिडिओ मी काढेन तुमच्यासाठी कटोरी कशी बनवायची त्याचा. इथे आपल्याला छातीचा 10वा भाग म्हणजे कटोरीचा टक्स तयार करण्यासाठी 10वा भाग टाका, 20वा भाग टाका, असलं काहीही गणित येत नाहीत. फक्त ते कटोरी कट करतानाच, कागद कापतानाच ते टाकून घ्यायचं, म्हणजे मग परफेक्ट कटोरी प्रत्येक वेळी 42 इंचाचा ब्लाऊज आला की हा कागद टाकून कटोरी कट करायची, सोपं जातं मग. आणि कटोरीसाठी कागद पण जास्त वेस्ट जात नाही, थोडासा कागदाचा चौकोन असला तरी चालतं. आता आपण बाहीची कटिंग बघणार आहोत.
तर आपल्याला बाही रुंदी जेवढी पाहिजे तेवढं कापड व्यवस्थित घडी मारून घ्यायचं, 4 पदर करून. सर्वात पहिले खालचे हे काठ कापून टाकण्यासाठी एक रेघ ओढून घेतली. तिथून पुढे आपल्याला 1.5 इंचाची पट्टी करायची आहे, कारण हा बिन अस्तरचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला हात शिलाईची पट्टी करावी लागेल हाताला. तर 1.5 इंचाचं मी मार्जिन ते ठेवलं पट्टीचं. तिथून पुढे आपल्याला हाताची रुंदी म्हणजे दंड घेर आपल्याला टाकून घ्यायचा आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं. तेच माप खालच्या पट्टीवर पण टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण उंची मोजायची ब्लाऊजच्या हाताची पूर्ण उंची, त्याच्यामध्ये प्लस अर्धा, 9 इंच उंची आहे तर अर्धा इंच मी वरच्या बाजूला मार्जिनसाठी घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण टॉपला एक रेघ ओढून घ्यायची आणि आता खालच्या रेघेवर पण खुणा करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला मुंडा खोलीचं माप टाकायचं आहे. तर आपल्याला 9 इंच, 8 इंच, 10 इंच जर बाही असेल उंची तर 3.5 इंचावर मुंडा खोलीची रेघ ओढून घ्यायची. तिथून आपल्याला मुंड्याचा आकार आपला 10 होता तर 9.75 असा आकार देऊन घ्यायचा आणि मग आपल्याला या तिरप्या रेघा ओढून बाहीचं पण कटिंग करून घ्यायचं आहे. बाही कशी कट करायची हे सविस्तर तुम्हाला जर बघायचं असेल तर मी पाठीमागे व्हिडिओ टाकलेला आहे बाही कटिंगचा अगदी सोप्या पद्धतीत, तर तो व्हिडिओ पूर्ण बघा जाऊन. सेपरेट व्हिडिओ आहे फक्त बाहीसाठी, तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. या पद्धतीत बाहीचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि बाही कटिंग करून घ्यायची.
आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे, तर ती कशी काढायची बघा सांगते. पहिले काठाच्या बाजूला आपण अडीच पावणे दोन, पावणे दोन इंचाचं आपलं मगाशी माप राहिलं होतं, लक्षात आहे का बघा, रिवर्स घेऊन बघा पाहिजे तर क्रॉस पट्टीच्या वेळी कसं घेतलं होतं. त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे मार्जिनसाठी आणि 2.5 इंच होतं. 1.75 मध्ये 0.75 इंच केलं तर 2.5 इंचावर खून करून घेतली आणि आपली आता ही कमरेचा चौथा भाग त्यामध्ये प्लस 2.5 इंच अशी ही खून करून आपल्याला पट्टीची रुंदी भेटते. तर बघा 2.5 इंचावर इकडे पण खून करून घेतली मी आणि ती आपल्याला सरळ ओढून घ्यायची. आता याच्यानंतर बघा ट्विस्ट काय आहे, तर कटोरी आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि एक बोट ठेवायचं टोकावर आणि थोडी तिरपी करायची गळ्याच्या साईडला आणि पहिला जो टक्स येतो, जो पहिला टक्स आहे त्या टक्सपर्यंत कटोरीचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीत मी दिला आहे तसा. आता इथे आपल्याला मार्जिन द्यायचं आहे, काच बटन पट्टीसाठी जे मार्जिन आपण देतो ते, आणि तिथून आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच क्रॉस द्यायचा आहे, कापड कट करायचं आहे आणि हा 2.5 इंचावर बरोबर ती खून तिरकस आणायची आणि त्या पद्धतीत कात्री बघा कशी वळतीये माझी, त्या पद्धतीत क्रॉस पट्टी कट करायची, म्हणजे अगदी परफेक्ट क्रॉस पट्टी आपली बसली. अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी काढून घेतली. आता हा अस्तरचा ब्लाऊज नाही आहे, त्यामुळे मला 4 क्रॉसपट्टीच्या पट्ट्या लागणार आहेत, म्हणून मी अजून एका पदरावर, डबल पदर आहे तो, त्याच्यावर अजून एक क्रॉसपट्टी काढून घेते. तर बघा हा किती छान व्हिडिओ मी कटिंग करून दाखवला आहे तुम्हाला. तर तुम्हाला हे सगळं सोप्या पद्धतीत मी दाखवत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.